महाराष्ट्र राज्याचे कृतिशील व कर्तव्यदक्ष कृषी मंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार धनंजयजी मुंडे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रवादी congress पार्टी व मित्रपक्ष, बीड जिल्हा.
विधानमंडळाचं पावसाळी अधिवेशन संपलं आणि तसं पाहायला गेलं तर हे सरकारचं शेवटचं अधिवेशन होतं आणि म्हणून हे अधिवेशन शेवटचं असताना सरकारने नुसता घोषणांचा पाऊस पाडलेला आहे. राज्याच्या डोक्यावर सात लाख कोटीच्या वर कर्ज, म्हणजे प्रत्येक महाराष्ट्रातल्या जन्मलेल्या मुलाच्या डोक्यावर जन्मतः पासष्ट हजार रुपये कर्ज आहे, अशा प्रकारची स्थिती आहे. आणि वेगवेगळ्या खात्यातला मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार, भ्रष्टाचार म्हणजे जसं मी एक विधान भवनात विधानमंडळात एक प्रश्न असा मांडला की सार्वजनिक बांधकाम विभाग या विभागाला यावर्षीचं बजेट आहे अठरा हजार कोटी रुपये आणि त्यांनी टेंडर काढले सव्वा लाख कोटी रुपयाची. तर अशा अनेक विभागामध्ये अशा पद्धतीनं काम चालू आहे. पण मी त्याच्यावर जाण्यापेक्षा मी आत्तापर्यंत जेवढ्याही वेळेस अधिवेशनातून आलो त्यावेळेस या अधिवेशनात काय काय केलं याचा आपल्या माध्यमातून जनतेसमोर वेगवेगळे विषय मी मांडलेले. मी दोनशे एकोणनव्वदचे अकरा प्रस्ताव मांडले, तारांकित प्रश्न अडोतीस मांडले, अर्धा तास चर्चेच्या सूचना पाच मांडल्या, लक्षवेधी सूचना पस्तीस, त्र्याण्णव अन्वय सूचना चार, सत्त्याण्णव अन्वय सूचना दोन, विशेष उल्लेख आठ, औचित्याचे मुद्दे एक, असे वेगवेगळे विषय मांडले. मग याच्यात शेतकऱ्यांचे विषय असेल, कायदा सुव्यवस्थेचा मुद्दा असेल, असे सगळे मांडलेले असताना धर्मांतरबंदी कायदा असेल, असे काही शासकीय विधेयक सुद्धा मी मांडले. सगळ्यात महत्त्वाचं मराठवाड्यातला पाण्याचा प्रश्न जो आहे तो विषय सातत्यानं मांडला. आपलं जे Shendra M I D C आहे, इथं जी जागा आहे याच्यामध्ये एक झोन लघु उद्योजकासाठी असावं अशा प्रकारची भूमिका मांडली आणि सरकारने ती पूर्णपणे कबूल केलेली आहे, कारण एवढी मोठी जागा पडून आहे आणि मग किमान काही लघु उद्योगांना त्या ठिकाणी संधी देऊन मला असं वाटतं दिले पाहिजे प्लॉट्स, ही भूमिका मांडली आणि राज्य सरकारने ही भूमिका मांडलेली आहे. विषय मांडत असताना संभाजीनगर महापालिकेचे अनेक विषय मांडले. मेल्ट्रॉन या ठिकाणी जे हॉस्पिटल आहे हे एम I D सीकडे आहे, ही जागा महापालिकेला हस्तांतरित करण्याचं सरकारने कबूल केलं. या संदर्भात अधिवेशनाच्या काळात उद्योगमंत्र्यांशी चर्चा करून तो निर्णय सुद्धा येणाऱ्या आठवड्या आठ पंधरा दिवसात होणार आहे. मग पेपर फुटीवर वेगवेगळे विषय झाले. त्याच्यानंतर सरकारच्या योजना या कशा पोकळ्या आहेत, सरकारच्या खिशात पैसे नसताना मोठ्या मोठ्या योजना सरकारने जाहीर केलेल्या आहेत. या सगळ्या विषयावर सातत्याने एक विरोधी पक्ष म्हणून भूमिका मांडली. गर्भ गर्भनिदान चाचणी अनधिकृतपणे भोकरदन आणि संभाजीनगरात मागच्या काळात घडल्या, त्याच्याविषयी सुद्धा सातत्यानं या अधिवेशनात भूमिका मांडली आणि सरकारने त्याच्याविषयी सकारात्मक भूमिका घेतलेली आहे. सांगण्याचा मुद्दा हा की आपल्या भागाचे वेगवेगळे विषय, विशेषतः शेतकऱ्यांचे विषय, इन्शुरन्स, शेतकऱ्यांचा विमा अजूनही सातशे अठ्ठावन्न कोटी रुपयाचा विमा शेतकऱ्यांचा मिळालेला नाही आणि विशेषतः हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचा विमा मिळाला नाही, ही भूमिका या अधिवेशनात मांडली. जालन्याचे वेगवेगळे विषय असतील, संभाजीनगर असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, बीड असेल, धाराशिव असेल की नांदेड असेल, या सगळ्या ठिकाणचे विषय एक मराठवाड्याचा सर्वांगीण मुद्दे या ठिकाणी मी मोठ्या प्रमाणावर मांडलेले आहेत. संभाजीनगरच्या महानगरपालिकेचा नियोजन आराखडा याच्याविषयी सुद्धा सभागृहात भूमिका मांडली. वेगवेगळे विधेयक येत होते त्याच्यावर सुद्धा या सगळ्या भूमिका मांडल्या. विशेषतः साताऱ्याचं गुंठेवारीचं प्रश्न, सातारा भागातील जवळपास साठ हजार घरांचा यांनी महानगरपालिकेची परमिशन घेतलेली आहे, परंतु आता कॉर्पोरेशन म्हणजे महापालिका त्यांना गुंठेवारी लागू करते, गुंठेवारीचं शुल्क भरा अशा प्रकारची मागणी महापालिकेने केली आणि त्याच्याविषयी सातारा परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात असंतोष जनतेच्या मनात आहे. तो सुद्धा मुद्दा या निमित्तानं मी मांडलेला आहे. हा झाला अधिवेशनाचा मुद्दा.